नमस्कार, आपण Combine Group B आणि C मुख्य परीक्षेचे PYQ बघत आहोत. त्यामध्ये महत्त्वाच्या व्यक्तींच्या कार्यामध्ये आपण पुढचं व्यक्तिमत्व बघणार आहोत. पुढच्या व्यक्ती आहे गोपाळबाबा वलंगकर. ठीक आहे, तर त्यांच्यावर आलेले प्रश्न आपण आज बघणार आहोत आणि अतिशय महत्त्वाचे व्यक्ती आहेत आणि याच्यासोबतच इतर 2-3 महत्त्वाच्या व्यक्ती याच्यातच कव्हर होणार आहे, त्यामुळे आजचा टॉपिक नेहमीप्रमाणेच खूप महत्त्वाचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे की डॅश डॅश यांनी, 1-2 मिनिट बघा, डॅश डॅश यांनी अनार्य दोष परिहारक मंडळीची स्थापना केली. PSI मुख्य परीक्षा 2020ला विचारला हा प्रश्न. डॅश डॅश यांनी अनार्य दोष परिहारक मंडळीची स्थापना केली, तर कोणी केली? गोपाळ बुवा वलंगकर यांनी. ठीक आहे, गोपाळ बाबा वलंगकर यांनी. त्यांच्याविषयी आपण माहिती बघूया. तर बघा, गोपाळ बाबा वलंगकर पहिले दलित वृत्तपत्र वार्ताहर, ठीक आहे, पत्रकार, आंबेडकर पूर्व दलित चळवळीतील व्यक्ती. त्यांनी अनार्य दोष परिहारक संस्थेची स्थापना दापोली येथे 1890 मध्ये केली. ठीक आहे, अनार्य दोष परिहारक संस्थेची स्थापना दापोली येथे 1890. आता जसं मी नेहमी म्हणते की एखादं वर्ष आपल्याला ओळखीचं वाटतंय का बघण्याचा प्रयत्न करायचा, तर अनार्य दोष परिहारक संस्था दापोली येथे त्यांनी स्थापन केली. त्याचं स्थापना वर्ष 1890 आहे. मग तुम्हाला आठवतं आहे का 1890चं काय सिग्निफिकन्स आहे ते? तर मग 1890मध्ये कोणत्या समाजसुधारकांचं निधन झालेलं आहे? तर मी आता इथे मुद्दामून लपवून ठेवलं होतं तुम्हाला दिसू नये म्हणून. तर मग हे बघा, महात्मा फुले यांचं निधन 1890मध्ये झालेलं आहे. हां, मग लगेच आपल्याला त्यांचं आठवायला पाहिजे की त्यांचा जन्म कधी झालेला आहे, कोणत्या साली, तर 1827मध्ये. ठीक आहे, अशा गोष्टी म्हणजे मला सवय आहे तीच सवय तुम्ही पण लावून घ्या, म्हणजे तुम्हाला साल लक्षात राहायला म्हणजे सवय लागून जाईल तुम्हाला पण. ठीक आहे, तर बघा 1827 ते 1890 हा महात्मा फुलेंचा जीवनकाल आहे. 1890ला काय, तर दापोली येथे अनार्यदोष परिहारक संस्थेची स्थापना गोपाळबाबा वलंगकर यांनी केलेली आहे. गोपाळबाबा वलंगकरांचे विटाळ विध्वंसक हे पुस्तक ऑगस्ट 1889मध्ये प्रसिद्ध झाले. जातीभेद व अस्पृश्यता ही परमेश्वराची निर्मिती आहे, ही मांडणी चुकीची आहे हे दाखवून देण्यासाठी त्यांनी विटाळ विध्वंसक पुस्तक लिहिले. खूप महत्त्वाचं आहे. एक तर याच्यातली ही गोष्ट पहिले लक्षात ठेवा की पहिले दलित वृत्तपत्र वार्ताहर, ठीक आहे, पहिले दलित वृत्तपत्र वार्ताहर कोणाला म्हटलं जातं, तर गोपाळबाबा वलंगकर. त्यांची मग अनार्य दोष परिहारक संस्था दापोली येथे 1890मध्ये स्थापन झाली. आणि त्याच्याही आधी कोणती झालेली, त्याच्याही आधी त्यांनी काय काम केलेलं आहे तर विटाळ विध्वंसक हे पुस्तक लिहिलं आहे ऑगस्ट 1889मध्ये. ठीक आहे. आणि ते कशासाठी लिहिलं आहे तर त्याचं उद्देश नीट समजून घ्या. जातीभेद व अस्पृश्यता ही परमेश्वराची निर्मिती आहे, ही मांडणी चुकीची आहे हे दाखवून देण्यासाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलं. ठीक आहे. वलंगकर हे दलित चळवळीच्या प्रारंभ काळातील प्रमुख नेते व विचारक आहे. इतिहासात आपल्याला हा टॉपिक आहे की आंबेडकर पूर्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्व ज्या काही दलित चळवळ आहे त्याच्यातला हा एक पार्ट आपण म्हणू शकतो, अतिशय महत्त्वाचा आहे. पुढे बघा, 1840ला महाडमधील रावढूळ गावी त्यांचा जन्म झाला. कुठे? महाडमधील रावढूळ गावी त्यांचा जन्म. लष्करातून हवालदार या पदावरून 1886ला ते निवृत्त झाले व दापोलीला वास्तव्याला आले. ठीक आहे, 1840मध्ये. या काळात ते महात्मा फुल्यांच्या विचारांनी प्रभावित झाले होते. महात्मा फुल्यांशी त्यांचा संवादही चांगला होता. दापोलीत त्यांनी आपल्या चळवळीस सुरुवात केली. सवर्ण हिंदू हे आर्य व अस्पृश्य वर्ग हा अनार्य अशी त्यांची मांडणी होती. पुढे बघा, कीर्तनामधून ते आर्य हिंदू अस्पृश्य वर्गावर करीत असलेल्या अन्यायाचा परामर्श घेत. 1857च्या बंडानंतर इंग्रज सरकारने लष्करातील महार रेजिमेंटमधील भरती टप्प्याटप्प्याने कमी करत 1890ला पूर्णपणे थांबवली. तेव्हा ती भरती पुन्हा चालू करावी यासाठी न्यायमूर्ती रानडे यांच्या समवेत सरकारला सह्यांचे विनंतीपत्र पाठविण्यास त्यांनी पुढाकार घेतला. विटाळ विध्वंसक नावाचे नियतकालिकही त्यांनी काही काळ चालवले. बघा, विटाळ विध्वंसक हे त्यांचं पुस्तकही होतं आणि विटाळ विध्वंस हे त्यांचं नियतकालिकही होतं. पुढे बघा, सुधारक व दीनबंधू मध्येही त्यांनी लिखाण केले. शिवाय 1894ला हिंदू धर्मदर्पण हे त्यांचे पुस्तक प्रकाशित झाले. आतापर्यंत आपण काय काय पाहिलं नीट लक्षात घ्या. एकदा मी तुम्हाला पुन्हा दाखवून देते. पहिली संस्था आपण त्यांची म्हणू, पहिली संस्था, ठीक आहे, असं म्हणू की सगळ्यात पहिलं त्यांचं काय आहे, एक मिनिट, हां, आधी हे विटाळ विध्वंसक त्यांचं पुस्तक लक्षात घ्या 1889ला. त्याच्यानंतर अनार्य दोष परिहारक मंडळ स्थापन केलं 1890ला. त्याच्यानंतर अजून काय बघितलं आपण इतक्यात, विटाळ विध्वंस हे त्यांचं नियतकालिकही होतं. हे झालं 3 नंबरचा. नंतर 4 नंबरला त्यांनी 1894ला हिंदू धर्मदर्पण हे त्यांचे पुस्तक प्रकाशित झाले. ठीक आहे. आणि त्यांनी सुधारक आणि दीनबंधूमध्येही त्यांनी लिखाण केलं आहे. पुढे बघा, 1895च्या सामाजिक परिषदेमध्ये त्यांनी जोरदार भाषण केले.
त्यांच्या या सर्व कार्याचा गौरव डॉक्टर आंबेडकरांनी केला आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढे बघा, अस्पृश्यतेची चळवळ प्रथम सुरू करण्याचा मान अनार्य दोष परिहारक मंडळात, ठीक आहे, त्या मंडळाला जातो. पुढे 1895 महाड क्षेत्रात बोर्ड सदस्यपदी त्यांची निवड. आता आपण शिवराम जानबा कांबळे यांच्याविषयी बघून घेऊ. 1895 ते 1940 असा त्यांचा जीवनकाल. बघा, गोपाळबाबा वलंगकरांनंतर अस्पृश्यांच्या चळवळीत त्यांचे महत्त्वाचे कार्य हे पुण्याचे होते. त्यांच्यावर गोपाळबाबा वलंगकर, महात्मा फुले, बाबा पद्मनजी आगरकर लोकहितवादी यांच्या विचारांचा प्रभाव होता. बघा, शिवराम जानबा कांबळे आपण बघत आहोत, तर त्यांचा जन्म 1895, ठीक आहे. आणि गोपाळबाबा वलंगकर यांचा जन्म किती होता? 1840ला. अशा गोष्टी लक्षात ठेवत जा. म्हणजे हां बघा, आता पुढे काय सांगायचं होतं मला, हां ते पुण्याचे होते, त्यांच्यावर बघा गोपाळबाबा वलंगकर, महात्मा फुले, बाबा पद्मनजी आगरकर लोकहितवादी यांच्या विचारांचा प्रभाव होता. शिवराम कांबळे यांनी दीनबंधू या वृत्तात पहिला लेख 1902मध्ये लिहिला. मराठामध्येही ते लिहित होते. ठीक आहे. शिवराम कांबळे यांनी पुण्यात 1904ला श्रीशंकर प्रासादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाज सोमवंशीय हितवर्धक सभा स्थापन केली. ठीक आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. या सभेचा उद्देश अस्पृश्य लोकांना लष्कर व पोलीस खात्यात नोकऱ्या मिळाव्यात व त्यांच्या मुलांचे शिक्षण सरकारने करावे यासाठी शाळा व वाचनालय सुरू करणे हा होता. महत्त्वाचा आहे. याचा उद्देश काय होता तेही आपल्याला माहिती पाहिजे. समाजाच्या वतीने ग्रंथालय श्री सच्चिदानंद वाचनगृह 1903 सासवड येथे 51 गावातील अस्पृश्यांची सभा. 1903 सासवड येथे 51 गावातील अस्पृश्यांची सभा. नंतर अस्पृश्यांना लष्करात व पोलिसात नोकऱ्या मिळाव्यात अशी मागणी सरकारकडे सह्यांचा अर्ज. 1908 सोमवंशीय मित्र हे मासिक. 1921 अस्पृश्यधारक मंडळीची स्थापना. 1920 चोखामेळा विधानवर्धक मंडळ स्थापन. पुण्यातील पर्वती मंदिर सत्याग्रहात सहभाग. देवीदासी प्रथेला विरोध, देवीदासींचे पुनर्वसन, त्यांचे विवाह. वीरा शिंदे यांच्या डिप्रेस्ड क्लास मिशनची पुणे येथे शाखा त्यांनी काढली. महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणी? शिवराम जानबा कांबळे यांनी. आता पुन्हा एकदा आपण एक बघून घेऊ त्यांच्या संस्था काय काय आहे. त्यांचा जन्म 1895ला झाला, 1840ला त्यांचं निधन झालं. त्यांच्यावर कोणाकोणाचा प्रभाव होता नीट लक्षात घ्या. त्याच्यानंतर त्यांनी दीनबंधूमध्ये पण लिखाण केलं आणि मराठामध्ये पण ते लिहित होते. त्यानंतर 1904ला त्यांनी श्रीशंकर प्रासादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाज स्थापन केला. ठीक आहे, आता काय लक्षात ठेवा, आता जस्ट कोरिलेट कसं करायचं सांगते. श्रीशंकर, हां, श्रीशंकर आणि त्यांच्या नावात शिवराम. हां, श्रीशंकर त्यांच्या संस्थेमध्ये आहे, शिवराम त्यांच्या नावात आहे. शिवभगवानांचा उल्लेख कुठे ना कुठे आहे, बरोबर. तर मग त्यावरून कोरिलेट करा की शिवराम जानबा कांबळे यांची संस्था किंवा समाज कोणता होता? श्रीशंकर प्रासादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाज. आणि सोमवंशीय हितवर्धक सभा त्यालाच म्हटलं आहे, ते पण कसं लक्षात ठेवा, सोमवंशीय किंवा मग असं म्हणा सोमवार हा महादेवांचा वार असतो, त्यावरून पण ती त्यांची सभा आहे असं लक्षात ठेवा. पुन्हा त्या संस्थेचा उद्देश लक्षात ठेवा. त्याच्यानंतर समाजाच्या वतीने त्यांनी सच्चिदानंद वाचनगृह पण स्टार्ट केलं, हे एक लक्षात ठेवा. पुढे बघा, पुन्हा सोमवंशीय मित्र हे मासिक त्यांचं आहे. त्यानंतर अस्पृश्योद्धारक मंडळीची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर चोखामेळा विधानवर्धक मंडळाची स्थापना पण त्यांनी केली. हां, तर अशा ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणती? वीरा शिंदे यांच्या डिप्रेस्ड क्लास मिशनची पुणे येथे त्यांनी शाखा काढली. ठीक आहे, आता पुढे बघायचं आहे किसन फागोजी बनसोडे सन्मानबोधक निराप्रित समाज याची स्थापना, चोखामेळा सुधारणा मंडळ व वाचनालय सुरू केले. आंबेडकर पूर्व चळवळीत उल्लेखनीय कार्य. ठीक आहे, आता चोखामेळा सुधारणा मंडळ याच्यात पण आहे आणि चोखामेळा विधानवर्धक मंडळाची स्थापना, अशा दोन गोष्टी इथे आहे. मला आता हे नीट आठवत नाही आहे, तरी काही असेल फरक तर मी तुम्हाला बघून सांगते. ठीक आहे, सध्या लक्षात ठेवा किसन फागोजी बनसोडे यांच्यामध्ये आपण काय बघितलं आहे, सन्मानबोधक निराप्रित समाज याची स्थापना, नंतर चोखामेळा सुधारणा मंडळ व वाचनालय आणि आंबेडकर पूर्व चळवळीतील ते उल्लेखनीय कार्य. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण तीन व्यक्ती एका व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. म्हणजे गोपाळबाबा वलंगकर आपण मेन बघत आहोत, मग त्याच्याशी रिलेटेड शिवराम जानबा कांबळे पण बघितले आणि किसन फागोजी बनसोडे बघितले. आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न आहे, विटाळ विध्वंसक डॅश डॅश यांनी लिहिले, तर कोणी लिहिले? गोपाळबाबा वलंगकर यांनी लिहिले. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.